बाहेरून नाश्ता मागवण्यापेक्षा घरीच असा हेल्दी नाश्ता बनवून खाल्ला तर उत्तमच. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. त्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. तर इथे मी ज्वारी, नाचणी, तांदूळ आणि मूग हे थोडे म्हणजे कमी जास्त प्रमाणात असे घेऊन मी रात्रीच भिजत घातलेले होते. मस्तपैकी हे भिजून झालेत. बघू शकता आपण नाचणी वगैरे सगळं घेतलेलं आहे मी याच्यामध्ये. तर तुमच्या हिशोबाने तुम्ही एक एक वाटी देखील घेऊ शकता किंवा क अर्धी वाटी नाचणी, एक वाटी तांदूळ, एक वाटी मूग डाळ, मूग, अख्खे मूग आणि तुम्हाला जर ज्वारी कमी जास्त प्रमाणात घ्यायची तर तुम्ही त्या हिशोबाने घेऊ शकता. तर इथे मी हे सगळं रात्रभर भिजत घातलेलं होतं, ते मी सकाळी मस्तपैकी असं बारीक अशी छान अशी अशी इडलीच्या पिठासारखी स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. ते मी एका पातेल्यात ओतून घेतलेलं आहे. तर बाकीचे उर्वरित आपलं आलं जे भिजलेलं कडधान्य होतं ते देखील मी इथे मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर आता मी हे पूर्ण बॅटर हे वापरण्यामध्ये घेणार नाही आहे. सगळ्याच बॅटरचं मी खायला वस्तू बनवणार नाही आहे. तर मी बाकीचं बॅटर हे काढून घेतलेलं आहे साईडला, अर्धच बॅटर मी वापरणार आहे. तर तुम्ही जर मोठ्यांसाठी नाश्ता बनवत असाल तर याच्यामध्ये तुम्ही जिरं, लसूण, अद्रक सगळं काही तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीची वगैरे अशी पेस्ट घालू शकता आणि तर तुम्ही वरून लाल चटणीचा वापर देखील करू शकता. पण मी इथे माझ्या लहान बाळासाठी बनवते, त्यासाठी मी याच्यात थोडंसं जिरं आणि काही चवीपुरता मीठ घातलेलं आहे. फक्त एवढं बस झालं, तर एवढ्यानेच मी त्याच्यासाठी नाश्ता बनवणार आहे. मस्तपैकी हे सगळं बेटर असं मिक्स करून घ्यायचं आहे. जिरं वगैरे मीठ वगैरे सगळं असं मिक्स झाल्यानंतर आवश्यकतेनुसार तुम्हाला त्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको. मस्तपैकी अशी पातळ आपल्याला स्लरी तर तयार करून घ्यायची आहे. तर आपलं बॅटर इथे व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. तर मी इथे गॅसवरती एक पॅन चढवणार आहे, एक तवा ठेवते मी त्याच्यावरती. तर याच्यावरती आपल्याला डोसा देखील बनवून घ्यायचा आहे. आपल्याला हल्लीच मुलं बाहेरच्या वस्तू खाताना दिसतात, त्याच्यामध्ये त्यांना बर्गर असो, सँडविच असो, त्याच्यामध्ये त्यांना चीज वगैरे या वस्तू आवडत असतात. तर का नाही आपण ते घरी बनवू शकतो. तर तोच प्रयत्न मी घरी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी इथे जो डोसा बनवणार आहे त्यात देखील मी चीजच टाकणार आहे आणि जे काही आपण सँडविच टाईप मी उत्तप्पा बनवला आहे, एक प्रकारे उत्तप्पा समजू शकता आपण, मी तो थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. तर इथे मी तव्यावरती बॅटर टाकून घेतलेलं आहे. मस्तपैकी आपल्याला असा पातळ असा डोसा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता आपण मस्तपैकी आपला डोसा हा बनवून तयार होत आहे. गॅस हा मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे, एकदम लो फ्लेमवरती ठेवून काही उपयोग नाही, कारण आपण जे कडधान्य घेतलेलं होतं त्याला त्याची चव यायला पाहिजे म्हणून आपण व्यवस्थित त्याला शिजवून घ्यायचं आहे.
तर मी इथे तुपाचा वापर न करता तेलाचा वापर करत आहे, कारण काही काही मुलांना तूप बटर हे आवडत नसतं. तर माझ्या मोठ्या मुलाला तर बिलकुल आवडत नाही हे बाकी गोष्टी अशा टाकलेल्या, तर मी तेलचाच वापर करते. तर मी इथे जे चीज होतं आपलं आलं ते चीज मी एका किसणीने असं किसून घेत आहे मस्तपैकी. डोसा देखील गरम आहे, तर ही चीज देखील मेल्ट होईल थोड्या वेळाने. तर अशापैकी आपण आपल्या मुलांना नवीन प्रकारे नाश्ता देऊ शकतो. मोठे देखील असा नाश्ता एन्जॉय करू शकता. तुम्ही देखील असा नाश्ता घरच्या घरी सगळ्यांसाठी बनवू शकता. तर अजून मी एक डोसा त्यासाठी काढणार आहे. मस्तपैकी असे नवीन नवीन प्रयोग आपण घरी करून बघायची. तवा जर जास्त तापलेला असेल तर त्यावर तुम्ही थोडंसं पाणी शिंपडू शकता किंवा तेल लावून तुम्ही त्याला स्वॅप करू शकता. मस्त असं तेल लावून तुम्ही त्याच्यावरती कपडा वगैरे फिरवून घ्यायचा आहे, नाही तर मग तुम्ही त्याच्यावरती थोडासा पाणीचा झपका मारायचा आहे. तर या पद्धतीने मी दुसरा डोसा देखील बनवून घेत आहे. मस्तपैकी आपले हे मूग डाळचे म्हणजे सगळं मिलेट आपण हे मिक्स केलेलं जे होतं त्याचे आपण हे डोसे बनवत आहोत. तुम्ही याचे वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. तर तुम्ही याचे आप्पे देखील बनवू शकता. मस्तपैकी खमंग कुरकुरीत असे आप्पे बनवून तयार होतील जर तुम्ही आप्पे बनवायचा प्रयत्न केला तर. या इथे आता आपला दुसरा डोसा देखील तयार झालेला आहे. तर आता आपण इथे सँडविच टाईप जो मी नाश्ता दाखवलेला आहे तुम्हाला त्याच्यामध्ये तो बनवायला घेते. तर इथे मी दोन चप चमचे बेटर घेऊन घेतलेलं आहे इथं. तर बॅटरमध्ये मी आता काही व्हेजीस म्हणजे जे आपल्याकडे तुमच्याकडे जे असेल सलाद वगैरे टाईप ज्या वस्तू असेल त्या तुम्ही त्यात ॲड करू शकता. तर मी आता इथे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची या वस्तू ॲड करते. तुमच्याकडे जर पनीर वगैरे असेल ते देखील तुम्ही याच्यात ॲड करू शकता किंवा गाजर वगैरे, ओले वाटाणे ते देखील तुम्ही यात ॲड करू शकता. जर तुम्हाला हे सगळं जर स्किप करायचं असेल तर तुम्ही यात बटाटा देखील ॲड करू शकता. बटाटा घालायचा आहे साधा सोपा आपला, त्याच्यात हिरवी मिरची वगैरे ॲड करून मस्तपैकी. आणि मग त्याच्यानंतर आता आपण त्याच्यावरती जे बॅटर होतं आपलं आलं ते टाकणार आहोत. बॅटर टाकून झाल्यानंतर आपला जो हा उत्तप्पा टाईप सँडविच आहे तो आपल्याला तसा दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवरती राहू द्यायचा आहे. मस्तपैकी तो खालून कुरकुरीत असा तयार होईल, स्पंजी मस्त. आता त्याच्यानंतर आपण त्याला परतून घ्यायचं आहे. तर त्याला उलटताना थोडंसं आपल्याकडे जर मोठा चमचा असेल तर त्याचा उपयोग करा, जर नसेल तर याचा देखील उपयोग करू शकता तुम्ही, छोटा जो असेल तो.
तर जो आजूबाजू जे पसरलेलं होतं आपलं आलं बॅटर ते तुम्ही मस्तपैकी असं साईडला करून घ्यायचं. आता इथे आपला होममेड सँडविच हा तयार झालेला आहे, जिथे आपल्याला ब्रेडची बिलकुल गरज पडलेली नाही आहे. तर इथे तुम्ही स्टफिंग कोणतेही ॲड करू शकता. तर तुम्ही जेव्हा हा सँडविच खाल तेव्हा एक नंबर असं सँडविच लागेल तुम्हाला टेस्टला. तर इथे मी थोडंसं चीज देखील टाकत आहे सँडविचवरती, म्हणजेच त्याच्यावरती तुम्ही जे चीज टाकाल ते आपोआप तो गरम असल्यामुळे वितळेल. तर अशा नवीन नवीन रेसिपीज तुम्ही ट्राय करू शकता आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही जर हा नाश्ता ट्राय केला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसा बनला आहे म्हणून. तर आपला हा सँडविच डोसा तयार झालेला आहे, उत्तप्पा तयार झालेला आहे. आता मी इथे जो आपला साधा उत्तप्पा असतो तो देखील तयार करून दाखवत आहे. त्याच्यात मी देखील या थोड्याशा भाज्या या यूज करत आहे. बॅटर थोडं कमी पडल्यामुळे मी थोडंसं जास्त प्रमाणात पसरून घेतलं आहे त्याला. तर या पद्धतीने मी हा उत्तप्पा तयार करून घेत आहे. एवढं भारी पोट भरून मस्त हलका असा नाश्ता तयार होतो हा. पोट पण भरतं आणि मन पण भरतं. आपला ब्रेड खाण्यापेक्षा हा जर घरगुती नाश्ता तुम्ही तयार कराल तर तुमचा शंभर टक्के गॅरंटीने सांगते तुमचं वेट लॉस हे होईल म्हणजे होईल. कारण आपला जो नाश्ता असतो तो जरा हलकाच असायला पाहिजे, जास्त जड हेवी असा नाश्ता करायला नको. त्याच्यामुळे तुम्ही अशा नवीन नवीन रेसिपीज ट्राय करू शकता आणि तुमचं वेट लॉस देखील करू शकता. आणि आपल्या घरातले जे लहान मुलं आहेत त्यांना देखील नवीन नवीन पदार्थ खायला आवडतात, तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना नवीन नवीन पदार्थ बनवून खाऊ घालू शकता. जर मुलं खुश तर आपण पण खुश असतो. तर तुम्ही याचे आप्पे देखील बनवू शकता. तुम्ही या सँडविचसोबत, डोशासोबत तुम्हाला जी चटणी हवी ती तुम्ही बनवून खाऊ शकता. तुम्हाला खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी जी बन बनवायची ती बनवू शकता, अन्यथा तुम्ही स्किप करू शकता, कारण मी इथे कोणतीच चटणीचा वापर केलेला नाही आहे. मुलाला देताना मी फक्त त्याच्यात टोमॅटो सॉस दिला होता त्याला, तर त्यासोबतच त्याने आवडून आवडून खाल्लेला आहे. तर तुम्ही डब्याला देखील तुमच्या मुलांना या प्रकारचा नाश्ता बनवून देऊ शकता, त्यांचं देखील पोट भरेल आणि ते देखील खुश राहतील. तर अशा नवीन नवीन रेसिपीजसाठी सुवर्णास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर का तुम्हाला वेट लॉससाठी काही रेसिपीज हव्या असतील तर तुम्ही मला नक्की हमखास कमेंटमध्ये सांगू शकता, तर मी त्या पद्धतीने रेसिपीज आणण्याचा पुरेपूर प्रयत्न. तर अशाच नवीन नवीन हेल्दी आणि मस्त असा होममेड नाश्ता तयार करून खात राहा, खुश राहा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.